नमस्कार, स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या किचनमध्ये. मार्केटमध्ये भरपूर मटर विकायला यायला लागले की आपण काय करतो, मटरचे भरपूर असे वेगवेगळे पदार्थ बनवतो. असाच फ्रेश मटरचा ठेचा आज आपण बनवणार आहोत. तसे तर मटर बारा महिने मिळतात, फ्रोझन मटर मार्केटमध्ये मिळतच असतात, पण ताज्या मटरची टेस्ट ही वेगळीच असते. तर आज आपण बनवणार आहोत ताज्या मटरचा झटपट होणारा ठेचा. हा ठेचा तुम्ही पोळीसोबत, भातासोबत आणि भाकरीसोबत सुद्धा खाऊ शकता. हा ठेचा ताटात असेल तर भाजीची सुद्धा गरज नाहीये. हा ठेचा तुम्ही डब्याला सुद्धा नेऊ शकता किंवा तुम्हाला कुठे प्रवासाला जायचं असेल तर तिथे सुद्धा तुम्ही हा घेऊन जाऊ शकता, कारण हा आठ दिवस बिलकुल खराब होत नाही. अगदी झटपट तयार होणाऱ्या ठेच्याची रेसिपी बनवूया. घेतले आहेत मी एक वाटी फ्रेश मटर. गॅसवर मी कढई तापायला ठेवली, त्यात टाकते अर्धी वाटी शेंगदाणे. शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहे, त्यात टाकायचं थोडंसं तेल. छान खमंग शेंगदाणे भाजून घ्यायचे. शेंगदाणे छान भाजल्या गेले, वेगळे काढून घ्यायचे बाउलमध्ये. त्याच कढईमध्ये टाकते मी हे फ्रेश मटर. मटर सुद्धा थोडंसं तेल टाकून भाजून घ्यायचे. मटर शक्यतोवर फ्रेश घ्या. आता मटरचा सीझन आहे, त्याच्यामुळे भरपूर मार्केटमध्ये विकायला आलेले दिसतात. मीडियम टू लो फ्लेमवर मटर सुद्धा छान भाजून घेऊया. नेहमी आपण फक्त हिरवी मिरची आणि शेंगदाण्याचा ठेचा बनवतो, पण मटरचा ठेचा सुद्धा तुम्ही बनवून बघा, खूप छान लागतो आणि हा तुम्ही टिफिनला पण देऊ शकता. तसं बघायला गेलं तर आजकाल फ्रोझन केलेले मटर वर्षभर मिळतात, पण फ्रेश मटरची टेस्ट काही वेगळीच असते. त्याच्यामुळे प्रत्येक सीझनमध्ये जी वस्तू मिळते ती भरपूर खाऊन घ्यायची. मटर सुद्धा आता चांगले भाजल्या गेले, याला सुद्धा बाउलमध्ये काढून घ्यायचं. त्याच कढईमध्ये टाकते मी ह्या सात ते आठ हिरव्या मिरच्या. याला मी थोडंसं असं कापून घेतलं, कारण जेव्हा आपण याचं बारीक करू याला तेव्हा आपल्याला मग व्यवस्थित बारीक करता यावं म्हणून मी याला कट करून घेतलं. यात सुद्धा टाकायचं थोडंसं तेल. मिरच्या सुद्धा चांगल्या खमंग भाजून घ्यायच्या. खूपच जास्त तिखट असलेल्या मिरच्या घेऊ नका, कारण मग ठेचा खूप तिखट होतो त्याच्यामुळे.
मिरच्या पण चांगल्या भाजल्या. आता त्यात टाकायचं आपल्याला लसण. गॅस बंद करून नंतर लसण टाकायचा, कारण लसण आपल्याला काही खूप भाजायचा वगैरे नाहीये. फक्त अगदी अर्धा मिनिट याला परतवून घ्यायचंय मिरचीसोबत. लसण भाजू नका, फक्त शेवटी लसण टाका आणि गॅस बंद करा. हे सुद्धा आता आपण बाउलमध्ये काढून घेऊ. या सर्व भाजलेल्या वस्तू मी या बाउलमध्ये काढून घेतल्या. आता याला मिक्स करून घेऊ. यात टाकते मी अर्धा चम्मचला थोडंसं कमी मीठ, किंवा मग तुम्ही चवीनुसार मीठ टाका, कमी जास्त. आता ह्याचा ठेचा तुम्हाला जर कुटून बनवायचा असेल खलबत्त्यामध्ये तर कुटून बनवा, किंवा मग तुम्ही याला मिक्सरला पल्स मोडला फिरवा. खलबत्त्यामध्ये कुटून बनवायचा असेल तर कुटून सुद्धा ठेचा खूप छान लागतो. फक्त एक लक्षात ठेवायचं की ठेचा खूप बारीक करायचा नाही, याला थोडंसं जाडसरच ठेवायचं. आता माझा खलबत्ता छोटा आहे त्याच्यामुळे मी थोडं थोडं कुटेल, किंवा जर तुम्हाला कुटायचाच नाहीये तर मग तुम्ही सरळ मिक्सरमध्ये टाका आणि याला पल्स मोडला फिरवून घ्या. मिक्सरमधून सुद्धा ठेचा तितकाच छान निघतो. मी फक्त याला तीन ते चार वेळेस पल्स मोडला फिरवलं आणि छान छान असा जाडसर आपला ठेचा हा तयार झाला. असा जाडच ठेवायचा, बारीक नाही करायचा. आता हा ठेचा तुम्ही असाच तेल टाकून पोळीसोबत भाकरीसोबत खाऊ शकता. आणि तुम्हाला जर जास्त दिवस टिकवायचा असेल आठ दिवस तर मग आपण याला फ्राय करून घ्यायचं तेलामध्ये. आणि हा असाच ठेचा दोन ते तीन दिवस आरामात चांगला राहतो विना फ्रीजचा. जास्त दिवस टिकावा म्हणून मग मी आता याला थोडंसं तेलामध्ये फ्राय करून घेते. कढईमध्ये तेल टाकायचं. तेल तापल्यानंतर त्यात टाकते अर्धा चम्मच मोहरी. मोहरी चांगली तडतडल्यानंतर त्यात टाकते जिरं अर्धा चम्मच. मिक्सरमधून काढलेला ठेचा त्यात टाकायचा. हा ठेचा आता मीडियम टू लो फ्लेमवर आपण थोडासा भाजून घ्यायचा. दोन मिनिट याला परतवून घेतलं मी. परतवल्यानंतर यात टाकूया आता आपण सर्वात शेवटी थोडीशी कोथिंबीर. कोथिंबीर टाकल्यानंतर सुद्धा थोडंसं परतवून घेऊ. तुम्हाला जर खूप खमंग असा ठेचा खायचा असेल तर याला थोडं तुम्ही तुम्ही असं जास्त परतवून घ्या. तयार झाला आपला मटरचा खमंग झणझणीत ठेचा. गॅस आता मी बंद करते.
आता मटरचा सीझन आहे, मस्त ताजा मटरचा ठेचा तुम्ही सुद्धा नक्की घरामध्ये बनवून ठेवा. आयत्या वेळेला आपल्याला मुलांना डब्याला द्यायला होतो, जेव्हा आपल्याला सुचत नाही की काय भाजी बनवावी, अशा वेळेला पटकन हा ठेचा देता येतो. आणि मुलं जर तिखट कमी खात असतील तर तुम्ही मिरच्या थोड्याशा कमी सुद्धा करू शकता. आणि तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही याच्यावर थोडासा लिंबू सुद्धा टाकू शकता. तर आपण सुद्धा हा ठेचा नक्की ट्राय करून बघा आणि माझ्या व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद.